नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण पनीरची एक अशी रेसिपी पाहणार आहोत ती तुम्हाला अगदी नक्की आवडेल. आज आपण paneer bhuna masala कसा बनवायचा तेही घरच्या घरी सिक्रेट इंग्रेडियंट वापरून ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर आजची रेसिपी तुम्ही जर अगदी शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला याच्यातील सिक्रेट टिप्स देखील लक्षात येतील आणि हॉटेलमध्ये तुम्ही ही भाजी करण्यासाठी अजिबात जाणार नाही. तर आजची ही पनीरची रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यानंतर किंवा घरच्या घरी किंवा संडेच्या दिवशी देखील बनवून पाहू शकता. तर Priyanka's Kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, एकदम भन्नाट अशी ही आजची पनीरची भाजी झालेली आहे. paneer bhuna masala तुम्ही घरच्या घरी हॉटेलमधून न आणता घरच्या घरी एकदम परफेक्ट आणि एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही हा मसाला जर घरच्या घरी बनवून पाहिला तर तुम्ही हॉटेलमधील भाजी कधीच आणणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी कढई घेतली आहे, यामध्ये घेऊयात 2 चमचे तेल, 2 ते 3 चमचे तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये 1 चमचा जिरं, 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, काळी मिरी 3 ते 4 आणि 2 ते 3 लवंग घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये 1 तेजपत्ता घालून घ्यायचा आहे आणि याला थोडेसे परतून घ्यायचे आहे. बाकी या व्यतिरिक्त आपण कोणतेही खडे मसाले वापरणार नाही आहोत. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. जेवढे होतील तेवढे बारीक चिरून घ्यायचे, म्हणजे मसाला देखील पटकन तयार होतो. तर याला चांगले आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये कोणतेही खोबरं किंवा दुसरा मसाला वाटण वगैरे काहीच घालणार नाही आहोत. त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याने अर्धा इंच आलं वापरले आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरला वाटू शकता किंवा मी इथे टोमॅटोही किसून घेतलेले आहेत. तर कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो पटकन शिजला जातो. याला चांगले परतून झाले की यावर झाकण ठेवून 2 मिनिटे शिजवून घेऊयात. इथे 2 मिनिटाची वाफ काढून झाले की पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही टोमॅटो बारीक चिरून घेतलात तरी देखील चालेल. आता यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनजिरा पावडर आणि त्यानंतर लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये paneer masala देखील वापरू शकता. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर याला चांगले मिक्स करून घेऊयात. यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर मसाले पटकन करपू शकतात. इथे मी दुसऱ्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करण्यासाठी देखील ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता याला झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटाची वाफ काढूयात. इथे 2 मिनिटं झाले, मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता.
आपण यामध्ये कच्चा टोमॅटो वापरला आहे तर आपण हा मसाला मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेणार नाही आहोत, तर मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये एक इंग्रेडियंट घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे दही घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर दही थोडं दाटसर असेल तरी देखील चालेल. आणि याला मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर गॅसची फ्लेम चालू करायची आहे. यामुळे काय होईल तर दही मसाल्यामध्ये घातल्यानंतर ते फुटणार नाही, म्हणून गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करून घेऊयात आणि हा मसाला पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटे चांगला परतून घेऊयात. दही आणि टोमॅटो आंबट असल्यामुळे आपल्याला हा मसाला थोडा जास्त वेळ शिजवून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. याला थोडे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला टोमॅटोमध्ये देखील अर्धा चमचा मीठ घातलं होतं, इथे मी संपूर्ण भाजीसाठी लागेल तेवढं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर याला मिक्स करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटे वाफ काढायची आहे. जेवढा मसाला तुम्ही चांगला शिजवाल तेवढी या भाजीला चांगली चव येणार आहे. आणि मसाला चांगला शिजला की यामध्ये दही आणि टोमॅटोचा आंबटपणा देखील अजिबात लागणार नाही. इथे मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण ही कढई दुसऱ्या गॅसवर ठेवूयात. त्याआधी याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, कारण मसाला तळाला करपू शकतो. पाणी घालून पुन्हा 2 मिनिटे शिजवून घेऊयात. इथे मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाल्याला तेल सुटलं की समजून जायचं की मसाला आपला चांगला शिजलेला आहे. यामध्ये लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर त्यामुळे भाजीची चव पूर्णपणे निघून जाईल. इथे मी कढई दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे. इथे एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये घेऊयात 1 चमचा तेल. तुम्ही तुपाचा देखील वापर इथे करू शकता. आता आपण यामध्ये paneer घालून घ्यायचं आहे. इथे मी 200 ग्रॅम पनीरचे अशा पद्धतीने चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे लहान मोठे तुकडे करून घेऊ शकता. आपल्याला paneer चांगला करपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये कांदा आणि शिमला मिरचीचा वापर देखील मी थोडासा करणार आहे. तर इथे मी कांद्याचे चौकोनी फोडी तयार करून घेतलेले आहेत, अगदी थोडासाच घेतलेला आहे. त्यानंतर शिमला मिरचीचे देखील चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला paneer, शिमला मिरची आणि कांदा अगदी हाय फ्लेमवरती चांगला करपूस होईपर्यंत, क्रंची होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये paneer देखील चांगला कलर येऊ लागला आहे आणि शिमला मिरची आणि कांदा देखील क्रंची बनायला सुरुवात झालेली आहे. अगदी 3 ते 4 मिनिटं लागतात. तर इथे सुरुवातीपासून 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. paneer देखील मस्त कलर आलेला आहे. आता आपण भाजीची कढई घेतली आहे, त्यामध्ये पनीरचे तुकडे, कांदा आणि शिमला मिरची घालून घेऊयात आणि चांगले मिक्स करून घेऊयात.
यामुळे याला एकदम मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही हा भुना मसाला paneer जो आहे तो घरच्या घरी नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही यामध्ये paneer masala वापरला तरी देखील चालेल. तर इथे मी हा सर्व मसाल्यामध्ये paneer मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला paneer शिजण्यासाठी यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी कसुरी मेथीचा देखील वापर करू शकता, त्यामुळे आणखीन याची चव चांगली वाढेल. आता यावर झाकण ठेवून 3 मिनिटे शिजवून घेऊयात, कारण paneer आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे तरी देखील चांगलं शिजलं पाहिजे. त्यासाठी इथे मी 3 मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे, भाजी एकदम छान तयार झालेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये आणखीन थोडा मसाला हवा असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता हा paneer bhuna masala एक नंबर असा इथे तयार झालेला आहे. यासोबत तुम्ही रोटी, चपाती किंवा भाकरीसोबत देखील एकदम छान लागते. आता आपण सर्व करण्यासाठी घेऊयात. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. तर आजची ही पनीर भुना मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. हा मसाला तयार करताना मसाला चांगला शिजला पाहिजे तरच या भाजीला चांगली चव येणार आहे. तर तुम्ही इथे सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवून ही भाजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.